नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आजच्या या भागात आपण अहिल्याबाई होळकर जयंती या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारतवर्षाची भूमी ही केवळ डोंगरदऱ्या आणि नद्यांनी नटलेली नाही, तर ती वर्षानुवर्षे अनेक शूर, पराक्रमी आणि दूरदृष्ट्या नारी शक्तीच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. गार्गी मैत्रीपासून ते राणी लक्ष्मीबाई, राजमाता जिजाबाई आणि अहिल्याबाईंपर्यंत भारतीय स्त्रियांनी केवळ चूल आणि मूळ सांभाळले नाही, तर राज्यकारभारही तितक्या समर्थपणे सांभाळला. या गौरवशाली परंपरेतील एक तेजस्वी तारा म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. त्यांच्या जयंतीचा दिवस हा केवळ एक सण नसून तो त्यांच्या अतुलनीय कार्याला, त्यागाला आणि दूरदृष्टीला वंदन करण्याचा एक पवित्र क्षण आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी महाराष्ट्रातील सध्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड जवळील चौंडी या खेड्यात मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी झाला. त्यांचे बालपण ग्रामीण वातावरणात गेले, जिथे त्यांनी साधी राहणी आणि उच्च विचार आत्मसात केले. तत्कालीन समाजात स्त्रियांच्या शिक्षणाला फारसे महत्त्व नसले तरी अहिल्याबाईंना धार्मिक आणि नैतिक मूल्यांचे उत्तम शिक्षण मिळाले. त्यांचे भाग्यच म्हणावे लागेल की वयाच्या 8व्या वर्षीच त्यांची भेट सुभेदार मल्हारराव होळकर यांच्याशी झाली. मल्हारराव होळकर हे त्यांच्या दूरदृष्टीसाठी आणि कणखर नेतृत्वासाठी ओळखले जातात. त्यांनी अहिल्याबाईंमधील विलक्षण बुद्धिमत्ता आणि संयम ओळखला आणि त्यांचे लग्न आपले पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी लावून दिले. मल्हारराव होळकर यांचा अहिल्याबाईंच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव होता. त्यांनी अहिल्याबाईंना केवळ एक सून म्हणून नव्हे, तर आपल्या राज्याची भावी वारसदार म्हणून घडवले. त्यांनी अहिल्याबाईंना राजकारणाचे, समाजकारणाचे आणि युद्धनीतीचे धडे दिले. मल्हाररावांनी अहिल्याबाईंना प्रशासकीय कामात सहभागी करून घेतले, ज्यामुळे त्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळाला. दुर्दैवाने 1757 मध्ये कुंभेरीच्या लढाईत खंडेराव होळकर धारातीर्थ पडले. हा अहिल्याबाईवर मोठा आघात होता, पण मल्हाररावांनी त्यांना आधार दिला आणि राज्याची धुरा सांभाळण्यासाठी प्रोत्साहित केले. 1767 मध्ये मल्हारराव होळकरांच्या निधनानंतर अहिल्याबाईंनी मोठ्या धैर्याने आणि निष्ठेने इंदूरच्या राज्याची सूत्रे हातात घेतली. अहिल्याबाई होळकर यांचा राज्यकारभार हा न्याय, नीतिमत्ता आणि लोककल्याण यावर आधारित होता.
त्यांनी आपल्या 40 वर्षाच्या राज्यकाळात अनेक लोककल्याणकारी कामे केली. त्यांनी शेती सुधारण्यासाठी विहिरी, तलाव आणि नद्यांवर बंधारे बांधले. व्यापार आणि उद्योगाला चालना देण्यासाठी नवीन मार्ग आणि घाट बांधले. त्यांनी अनेक मंदिरे, धर्मशाळा आणि घाट बांधले, त्यांची दुरुस्ती केली. सोमनाथ, काशी विश्वनाथ, श्री त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर अशा अनेक तीर्थक्षेत्रांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. त्यांच्या काळात राज्यात शांतता आणि सुव्यवस्था नांदली. त्या स्वतः न्यायासाठी आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी दरबारात उपस्थित राहत असत. त्यांनी स्त्रियांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या अधिकारांसाठी विशेष प्रयत्न केले. त्यांच्या न्यायपूर्ण आणि पारदर्शक कारभारासाठी त्यांना राजमाता आणि पुण्यश्लोक ही उपाधी मिळाली. अहिल्याबाई होळकर जयंती हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्याने, मिरवणूक आणि समाजोपयोगी उपक्रम आयोजित केले जातात. अनेक ठिकाणी त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते आणि त्यांच्या कार्याची आठवण करून दिले जाते. या सणाचे धार्मिक महत्त्व असे आहे की अहिल्याबाईंनी केलेल्या धार्मिक कार्याची आणि मंदिराच्या जीर्णोद्धाराची आठवण या दिवशी केली जाते, ज्यामुळे धर्माप्रती आदर वाढतो. सामाजिकदृष्ट्या हा दिवस स्त्री शक्तीच्या गौरवाचे प्रतीक आहे. अहिल्याबाईंनी दाखवून दिले की स्त्रिया केवळ घरच नव्हे तर संपूर्ण राज्यही समर्थपणे चालवू शकतात. यामुळे स्त्रियांच्या सक्षमीकरणाला प्रोत्साहन मिळते. पारंपरिकदृष्ट्या हा दिवस भारतीय संस्कृतीतील आदर्श राज्यकर्त्यांच्या परंपरेचे स्मरण करून देतो, जिथे राजा किंवा राणी हे प्रजेच्या कल्याणासाठी समर्पित असतात. थोडक्यात, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे जीवन हे त्याग, शौर्य, दूरदृष्टी आणि लोककल्याणाचे मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांनी केवळ एक राज्यकर्ती म्हणून नव्हे तर एक आदर्श स्त्री आणि समाजाच्या मार्गदर्शक म्हणूनही आपले जीवन व्यतीत केले. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या कार्याचे स्मरण करून त्यांच्या आदर्शाचे पालन करण्याचा संकल्प करूया. त्यांची दूरदृष्टी, त्यांचे न्यायप्रेम आणि त्यांचे लोककल्याणकारी विचार हे आजही आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत. अहिल्याबाई होळकर जयंती हा दिवस आपल्याला एका महान व्यक्तिमत्वाला वंदन करण्याची आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून एक उत्तम समाज घडवण्याची प्रेरणा देतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय मल्हारी.